नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता पार्वती खंड अध्याय क्रमांक 53. हिमालयाकडील पाहुणचार. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, करुणानिधान शिवजी जानवशात आल्यानंतर आम्ही सर्वजण कैलासावर जाण्याविषयी चर्चा करू लागलो. इकडे हिमालयाने स्नान केले. नित्यकर्मातून निवृत्त झाल्यावर तो आपल्या बांधवांसह जानवशात आला. त्याने शिवजींची पूजा केली व म्हणाला, भगवन, तुमच्या दर्शनाने मी कृतार्थ झालो आहे. तुम्ही विवाहाच्या निमित्ताने श्रेष्ठ देवांसह आणि ऋषीमुनींसह येथे आलात, त्यामुळे माझेही घर धन्य झाले. मला तुमची संगत सोडावीशी वाटत नाही, म्हणून तुम्ही काही दिवस येथे राहावे अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. त्याने आम्हा सर्वांनाही तेथे राहण्याचा आग्रह केला. तेव्हा देव म्हणाले, गिरिराज, तू खरोखरच धन्य आहेस. तुझ्यासारखा पुण्यात्मा त्रैलोक्यात आढळणार नाही. ज्याच्याद्वारे भगवान शंकर स्वतः आले, त्या तुझ्या भाग्याचे आम्ही काय वर्णन करणार. तू आम्हाला राहायला जागा दिलीस, अपूर्व भोजन the less, आमचा सन्मान केलास, याबद्दल तुझे किती कौतुक करावे. येथे पार्वतीच्या रूपाने साक्षात जगदंबा निवास आहे, म्हणून येथे येऊन आम्हीच धन्य झालो आहोत. अशा प्रकारे तेथे दोन्ही पक्षातील मंडळींनी एकमेकांची प्रशंसा केली. हिमालयाच्या विनंतीवरून शिवजी त्याच्या घरी गेले. त्याच्या समवेत आम्हीही होतो. तेथे सर्वांचे उत्तम स्वागत करण्यात आले. हिमाद्रीने शिवजींचे, श्रीहरींचे व माझे पाय धुतले. देवांचे व मुनींचेही पाय धुतले. मग सर्वांनी स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेतला. त्यावेळेस स्त्रियांनी गाणी म्हटली आणि मृदुवाणीने थट्टा मस्करी करून सर्वांची मने तोषवली. अशा प्रकारे तिसऱ्या दिवशीही आदर, मानपान या गोष्टी थाटात व उत्साहात संपन्न झाल्या. चौथ्या दिवशी मोठा उत्सव करण्यात आला. हिमालयाने कन्येच्या विवाहानिमित्त विधिवत दानधर्म केला. नृत्य गायनादी कार्यक्रमांचे आयोजन केले. पाचव्या दिवशी सर्व देव हिमालयाचा निरोप घेण्यासाठी गेले, तेव्हा त्याने हात जोडून आणखी राहण्याचा आग्रह केला. त्याच्या विनंतीवरून श्री शिवजींनी आणि देवांनी पुष्कळ दिवस निवास केला.
शेवटी त्यांनी सप्तर्षींना हिमालयाकडे पाठवले. त्यांनी गिरिराजाची आणि मेनेची प्रशंसा केली. त्यांना समयोचित गोष्टी सांगितल्या. शिवतत्वही समजावून सांगितले. तेव्हा त्यांनी पाहुण्यांना निरोप देण्याचे मान्य केले. इकडे शिवजींनी कैलासावर जाण्याचे ठरवले. त्याप्रमाणे सर्व सिद्धता करून ते हिमालयाच्या घरी आले. पार्वतीचा वियोग होणार म्हणून मेनेला एकसारखे रडू येत होते. ती शिवजींना म्हणाली, हे कृपानिधे, तुम्ही आशुतोष आहात. माझ्या कन्येचा नीट सांभाळ करा. तिची काळजी घ्या. तिच्याकडून काही चूक झाली तर मोठ्या मनाने क्षमा करा. तिने प्रत्येक जन्मात केवळ तुमच्याच चरणांचे स्मरण केले आहे. ती तुमचीच भक्त आहे आणि पुढेही राहील. तुमच्याशिवाय तिला काहीही सुचत नाही. तुमच्याविषयी कोणी कौतुकाने बोलले तर तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात आणि कोणी निंदा केली तर ती म्लान होते. त्यानंतर मेनेने पार्वतीला शिवजींच्या स्वाधीन केले. त्या समयी तिला रडू आवरेना. भावविवश होऊन ती मूर्छित पडली. सख्यांनी तिला शुद्धीवर आणले. शिवजींनी तिची समजूत काढली. इकडे हिमालयाची प्रशंसा करत सर्व देव पुढे निघाले. ते नगराबाहेर एका उपवनात थांबले आणि शिवपार्वतीच्या आगमनाची वाट पाहू लागले. अध्याय 53वा समाप्त.